नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कशा आहात? मस्तच असताना अशी आशा करते. झाली का दिवाळीची तयारी? का दिवाळी झाली? कोणाकोणाची दिवाळी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी घेतलं शंकरपाळ्या करायला. तर शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलं, म्हणजे घेते अजून. तर हे बघू शकताय, असं तर बघितल्या वाटतं येतात चांगल्या शंकरपाळ्या, पण केल्यानंतर कळेल, कारण माझ्याकडून होत्या कडक शंकरपाळ्या. मी ह्याच्यावर मोबाईलवर बघून ह्या बारीने शंकरपाळ्याची रेसिपी केली. खोटं नाही बोलायचं, खरंच बोलायचं. तर माझ्या केल्या ना तर कडक बांधतात, त्यामुळे मी आज शंकरपाळ्याची रेसिपी मोबाईलवरची करायला घेतली. बघू बरं त्या शंकरपाळ्या कशा होत्या. त्यांनी जसं सांगितलं तसं आता मी करायला घेतलंय, बघू. कारण माझ्यात थोडंसं असा अंदाज आला, तूप कमी पडत होतं त्यांच्या सांगण्यानुसार. माझ्याकडून तूप कमी पडत असल्यामुळं माझ्याकडून कडक होतात. आता बघू त्यांच्या प्रमाणानुसार घेतलंय, कशा होत्या त्या शंकरपाळ्या, आणि तुम्हालाही दाखवते. तर ह्याच्यावरून कळतं त्यांनी सांगितलेलं असं होत नव्हतं माझ्या एकदम. मी तूप कमी वापरायचे असं मला वाटायचं की वितळ त्या तेलात, त्यामुळे मी तुपाचा वापर कमी करत होते. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे घेतले, तर बघू आपण ट्राय करून एकदा. तर कशा होत्यात ना तर तुम्हाला दाखवते. चला, हो. आमच्या दिदीने केल्या आहेत शंकरपाळ्या कापल्या बघा, किती नाजूक कापल्यात बघू शकताय तुम्ही. आणि एवढ्याला जाड ठेवल्यात, दिसतंय का नाही? एवढी साईज जाड ठेवली. आणि मग किती छोट्या छोट्या कापल्यात बघा. हे बघू शकता किती मस्त झाल्यात आणि एवढ्या झाल्यात आपल्या, थोड्याशे दाखवले तर किती सुंदर झाल्यात. हे बघू शकता कसं लेअर आली बघा, फुटतं पण छान. म्हणजे ही रेसिपी कामी आली, ज्याची बघितली होती त्या ताईंना thank you, कारण त्यांची रेसिपी केली आज मी सेम त्यांनी सांगितल्या प्रमाणासकट. तर हे बघू शकताय बघा किती सुंदर आलंय, मस्त दिसते आणि फुटते पण लय पटकन. हो का, तुम्हाला दाखवते. हो तर खूप छान रेसिपी काम आली. मी त्यांची रेसिपी बघितली आणि त्यांची रेसिपी एकदम सक्सेस झाली. आणि आपल्या शंकरपाळ्याही एकदम खूप छान आणि सुंदर दिसत आहेत आणि खुसखुशीत झाले. तर कसा वाटला?